राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बावीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आणि दिलासादायक अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी पीक कर्जासंदर्भात आहे. अनेकदा बँकांकडून पीक कर्ज नाकारल्यामुळे शेतकऱ्यांना खाजगी सावकाराच्या दारात जावं लागतं, जिथं त्यांची मोठी पिळवणूक होते. या समस्येवर आता एक मोठा तोडगा निघण्याची शक्यता आहे. राज्यातील शिखर बँकेनं आता थेट समस्यांना पतपुरवठा करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि ही योजना नेमकी काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. हव सध्याच्या हवामान प्रणाली पाहिल्यास ओडिसा किनारपट्टीच्या आसपास चक्राकार वारे तयार झाले आहेत. तसेच हवेचे जोड क्षेत्र विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्याच्या भागांवर आहे. त्यामुळे या भागात आज सकाळीही पावसाचे ढग दिसत असून काल रात्रीही बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. जवळून सॅटेलाइट इमेज पाहिल्यास वाशिम, बुलढाणा आणि अमरावतीच्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस सक्रिय आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम पाऊस सुरू आहे. गडचिरोलीमध्येही थोडा गडगडाट आणि पाऊस सक्रिय आहे. मुंबई किनारपट्टी आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ हवामान दिसत आहे. पुढील चोवीस तासाचा अंदाज घेतला तर अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिवचे काही भाग, सोलापूरचे दक्षिणेकडील तालुके, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि जळगावच्या काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. नंदुरबार, धुळे, नाशिक, पूर्व अहमदनगर, पुणे, सातारा आणि सांगलीच्या अतिपूर्वेकडील भागांमध्ये स्थानिक ढग तयार होऊन काही ठिकाणी थोडा गडगडाट अपेक्षित आहे. मात्र या पावसाची व्याप्ती कमी असेल आणि काही ठिकाणी वातावरण कोरडंही राहील. किनारपट्टीच्या भागांचा विचार केल्यास मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसतील, तर अंतर्गत भाग आणि घाटमाथ्यांवर हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या अतिपश्चिम भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरींचा अंदाज आहे. यानंतर पाहूयात प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकवीस जुलैपासून राज्यात पावसाला सुरुवात झाली असून बावीस जुलैला त्याची व्याप्ती वाढली आहे. हा पाऊस आता संपूर्ण महाराष्ट्रात विशेषतः बीड, लातूर, परभणी, जालना या जिल्ह्यांमध्ये सुरू झाला आहे.
त्यांच्या अंदाजानुसार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला आणि जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामुळे कोणाचंही पीक वाया जाणार नाही असा दिलासा त्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. बीड, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये रात्रभर पाऊस सुरू असून काही ठिकाणी नद्यांना पूर आल्याचंही त्यांनी म्हटलंय. ज्या भागात पाऊस झाला नाही, जसे की धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, शिर्डी, कोपरगाव, संगमनेर, दौंड आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्येही सत्तावीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडेल अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. या सात दिवसात सर्वत्र पाऊस पडून पिकांना जीवदान मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आता पाहूयात काही महत्त्वाच्या शेतमालांचे बाजारभाव. सोयाबीनचे भाव दबावातच. देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोया तेलाचे दर वाढले असले तरी सोयापेंडचे दर दबावात असल्यानं त्याचा परिणाम सोयाबीनच्या भावावर दिसत आहे. बाजारातील आवक जवळजवळ थांबलेली असतानाही सोयाबीनला सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे. ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मका भाव टिकून. मक्याला देशात चांगली मागणी आहे, त्या मात्र वाढलेले उत्पादन आणि आयातीमुळे दरावर दबाव आहे. इथेनॉलसाठी आता तांदळाचा पर्याय उपलब्ध झाल्यानं भाववाढीला मर्यादा आल्यात. सध्या मका दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. कांदा दरात चढ उतार. कांद्याचे भाव मागील दोन आठवड्यांपासून कमी अधिक होत आहेत. बाजारात आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत जास्त असल्यानं दरावर परिणाम दिसत आहे. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये कांद्याला प्रति क्विंटल अकराशे ते चौदाशे रुपयांचा सरासरी भाव मिळत आहे. चांगल्या मालाला पंधराशे ते सतराशे रुपये दर मिळत आहे. सरासरी दर काहीसे स्थिर राहू शकतात असा अंदाज आहे. गवार तेजीत. राज्यातील बाजारातील गवारचे दर तेजीत आहेत. आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढले आहेत. पावसामुळे अनेक भागांचं पिकांचं नुकसान झालेलं असून नवीन लागवडीत तोडणीला यायला उशीर आहे. सध्या बाजारात गवारला गुणवत्तेनुसार सहा हजार ते आठ हजार रुपये दर मिळत आहे. ही तेजी पुढील काही आठवडे कायम राहू शकते. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना. रेशन कार्ड हे भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वाचं कागदपत्र आहे. यावर सरकारकडून कमी दरात अन्नधान्य दिलं जातं. आता सरकारनं सर्व रेशन कार्ड धारकांची ई के वाय सी करणं अनिवार्य केलंय. यासाठीची मुदत आता वाढवण्यात आली आहे. रेशन कार्ड के वाय सी करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे ज्या नागरिकांनी अद्याप के वाय सी केलेली नाही त्यांच्याकडून अजून साधारणतः दहा दिवसांचा कालावधी अवधी आहे. जर तुम्ही वेळेत के वाय सी केलं नाही तर तुम्हाला रेशन मिळणं बंद होऊ शकतं आणि तुमचं रेशन कार्ड निष्क्रिय केलं जाऊ शकतं. त्यामुळे स्वस्त दरात मिळणाऱ्या धान्याला तुम्ही मुकाल. के वाय सी करणाऱ्यांसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धती वापरू शकता. ऑनलाईन के वाय सीसाठी मेरा ई के वाय सी या ॲपचा वापर करता येतो. तसेच तुम्ही जवळच्या रेशन दुकानात जाऊन बायोमेट्रिक पद्धतीनंही के वाय सी करू शकता.
आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो, पीक कर्जासंदर्भात. राज्यातील शेतकऱ्यांसमोरील एक मोठी समस्या म्हणजे बँकांकडून वेळेवर पीक कर्ज न मिळणे. सिबिल स्कोअर, जुनी कर्ज थकबाकी किंवा इतर कारणं सांगून अनेक राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं खाजगी सावकारांकडे जावं लागतं. तिथं अव्वाच्या सव्वा दर व्याजदर, जमिनी हडपणे आणि मानसिक त्रासामुळे अनेक शेतकरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतात. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनातही हा मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजला होता. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी आता महाराष्ट्र शिखर बँकेनं एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेतलाय. राज्यातील ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका डबघाईला आल्या आहेत, जसे की बीड, नाशिक, धाराशिव, नागपूर, वर्धा येथील बँका, त्या शेतकऱ्यांना पतपुरवठा करू शकत नाहीत. ही अडचण दूर करण्यासाठी शिखर बँक आता थेट चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या प्राथमिक पतपुरवठा सोसायट्यांना पतपुरवठा करणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या गावातील सोसायटीच्या माध्यमातून सहजपणे पीक कर्ज उपलब्ध होऊ शकेल. सोसायटीच्या कर्जाचे व्याजदर नियंत्रणात असतात आणि परतफेड करणं शेतकऱ्यांना सोपं जातं. यामुळे शेतकऱ्यांच्या खरीप आणि रब्बी हंगामातील आर्थिक गरजा वेळेवर पूर्ण होतील आणि त्यांना खाजगी सावकारांच्या जाळ्यात अडकण्यापासून मोठा दिलासा मिळेल. शिखर बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. या निर्णयाची जर व्यावसायिक अंमलबजावणी झाली तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी क्रांती ठरू शकते. अशा प्रकारे हे एक महत्त्वाचे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.